नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जनावरांमध्ये रक्तगट, रक्त संक्रमण आपण पाहिलं, पण हे रक्त संक्रमण करताना त्याच्यामधले वेगवेगळे टप्पे काळजीपूर्वक करावे लागतात, तेव्हाच ते संक्रमण यशस्वी होतं. रक्त देण्याच्या प्रक्रियेमध्ये कोणकोणते टप्पे असतात आणि त्यावेळी जनावरांची काळजी कशी घ्यायची हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नुकतंच केंद्र सरकारने रक्तपेढ्यांसाठी आणि रक्त संक्रमणासाठी मार्गदर्शक तत्व जाहीर केलेत. यामुळे राष्ट्रीय रक्तपेढीची साखळी तयार होण्यासाठी निश्चित मदत होणार आहे. सुरुवातीला रक्त संक्रमण प्रक्रियेमध्ये कोणकोणते टप्पे येतात ते पाहूयात. यामध्ये सुरुवातीला रक्तदाता शोधणं, रक्ताची जुळणी करणं, संक्रमणापूर्वीच्या चाचण्या करणं, रक्त जमा करणं आणि रक्ताची साठवण करणं हे टप्पे येतात. आता या टप्प्यांना एक एक करून आपण पाहूयात. पहिला आहे जनावरांमध्ये रक्तदाता शोधताना कोणते निकष असतात ते. रक्त संक्रमणात योग्य रक्तदाता मिळणं खूप महत्त्वाचं आहे. या निकषांमध्ये जनावराचं वजन कमीत कमी 250 किलो असावं, ते सशक्त असावं आणि कोणत्याही आजाराने बाधित नसावं. गेल्या 3 महिन्यात त्याला हिमोप्रोटोझोन आजार झालेला नसावा. रक्त चाचणी परीक्षणामध्ये हिमोग्लोबिन कमीत कमी 11 GM किंवा DL आणि PCV 35% अधिक असावं. प्लेटलेट 4 लाख असाव्यात. जनावराला गोचिड ताप असू नये. रक्तदाता ही मादी असेल तर 7 महिन्यांच्या वरती गाभण नसावी, तसंच ती माजावर किंवा नुकतीच व्यायलेली सुद्धा नसावी. भाकड काळ आणि व्यायल्यानंतर 1 महिन्यानंतरचा काळ हा आदर्श काळ समजला जातो. रक्तदाता शोधल्यानंतर महत्त्वाचा टप्पा येतो तो म्हणजे रक्त जुळणीचा. माणसांमध्ये रक्तगट जसा तपासून ठेवला जातो आणि पाहिजे त्यावेळी त्या रक्तगटाच्या माणसाचं रक्त दिलं जातं, तसं प्राण्यांमध्ये होत नाही, कारण वेगवेगळ्या प्राण्यांमध्ये वेगवेगळे रक्तगट आहेत. रक्तगटांची संख्या सुद्धा वेगवेगळी आहे. रक्तदाता आणि आजारी प्राणी यांच्या रक्ताची प्रयोगशाळेत तपासणी करावी, त्यानंतरच रक्तदाता प्राण्याचं रक्त योग्य आहे की नाही हे ठरवलं जातं. जनावर पशुवैद्यकासाठी काचपट्टीवर रक्त जुळणी करण्यासाठीची चाचणी सुद्धा उपलब्ध आहे. रक्त जुळणी 2 प्रकारे केली जाते. याला डायरेक्ट पद्धत आणि इनडायरेक्ट पद्धतीने रक्त जुळणी असं म्हटलं जातं. तिसरा टप्पा येतो तो म्हणजे रक्त संक्रमणापूर्वीच्या चाचण्यांचा. रक्त संक्रमण करण्यापूर्वी रक्तदाता प्राण्याच्या रक्ताच्या चाचण्या कराव्या लागतात, जसं पूर्ण रक्त तपासणी म्हणजे CBC, मूत्रपिंड कार्यक्षमता चाचणी म्हणजेच KFT, यकृत कार्यक्षमता चाचणी म्हणजेच LFT आणि गोचिडजन्य ताप या चाचण्या कराव्या लागतात. यानंतर येतो महत्त्वाचा टप्पा तो म्हणजे रक्त जमा करण्याचा. रक्तदाता प्राणी निश्चित झाल्यानंतर त्याच्या शरीरामधून योग्य प्रमाणात आणि योग्य मार्गाने रक्त जमा करावं. अधिक रक्त काढल्यास रक्तदाता प्राण्याच्या जीवास धोका निर्माण होऊ शकतो. रक्तदाता प्राण्याच्या शरीरामधून साधारणतः 10 मिली प्रति किलो वजनानुसार रक्त जमा करता येऊ शकतं, म्हणजेच 300 किलो वजनाच्या बैलामधून 3 लिटर आणि 30 किलो श्वानाच्या शरीरामधून 300 मिली रक्त काढता येऊ शकतं. प्राण्याच्या मानेत असणाऱ्या जुगुलार नसेमधून हे रक्त काढलं जातं.
रक्त जमा करताना किंवा साठवण करताना कशात करायचं याची सुद्धा आपण माहिती घेऊयात. श्वानाचं रक्त जमा करण्यासाठी मनुष्यासाठी असणारी 350 मिली रक्तपिशवी वापरली जाते, तर गायवर्गीय प्राण्यात स्वच्छ केलेली काचेची बाटली किंवा मोठ्या आकाराची रक्तपिशवी वापरली जाते. परंतु रक्त गोठू नये यासाठी त्यामध्ये रक्त संरक्षक वापरले जातात. आता तुम्ही म्हणाल आजारी जनावराला रक्त केव्हा द्यायचं, तेही समजून घेऊयात. जर जनावराला गोचिड ताप झालेला आहे आणि बरेच उपचार करून देखील कावीळ झाली आहे किंवा शरीरातील हिमोग्लोबिनची पातळी 3 ते 4 ग्रॅम प्रति DL आहे, पण जनावर व्यवस्थित उभं राहतंय, जनावराच्या मागच्या पायांच्या मांड्यावर थरकाप होत नाहीये, चालताना जनावर व्यवस्थित चालतं, चालताना पायात पाय न अडकता चालतंय, अशा वेळी रक्तसंक्रमण केलं पाहिजे. कावीळ आजारात जनावर जेव्हा उभं असेल किंवा थोडाफार चारा खात असेल तेव्हाच रक्तसंक्रमण करावं, पण इतर उपचार करण्यात वेळ गेला आणि हिमोग्लोबिन 3 पेक्षा कमी झालं तर ते जनावर रक्तसंक्रमण करून देखील वाचवणं अवघड असतं. यानंतर रक्तसंक्रमणादरम्यान काय काळजी घ्यायची तेही पाहूयात. रक्तसंक्रमण होत असताना ज्या जनावराला रक्त दिलं जातंय किंवा काढलं जातंय त्या जनावराकडे सतत लक्ष द्यावं, त्याच्या शरीर हालचालींकडे आणि बदलाचं निरीक्षण करावं. रक्तसंक्रमण करताना रक्त देण्याचा दर योग्य ठेवावा. प्रति किलो वजनास 5 मिली याप्रमाणे आजारी जनावराला रक्त द्यावं. जर आजारी जनावराचं रक्त खूप कमी झालेलं असेल तर अशा ठिकाणी प्रति किलो वजनास 10 मिली या प्रमाणात रक्त द्यावं. आजारी जनावराला पहिले 30 मिनिटं एकदम हळूहळू रक्त दिलं पाहिजे. त्यानंतर रक्त देण्याचा वेग हळूहळू वाढवता येऊ शकतो, परंतु जेवढं कमी वेगाने रक्त भरू तेवढं चांगलं असतं. यासोबत रक्तसंक्रमण करताना रक्तपिशवी वारंवार हलवणं गरजेचं असतं, त्यामुळे रक्त आणि त्यामधील रक्त संरक्षण यांची मिसळ होत राहील. प्राण्यांना रक्ताची योग्य मात्रा देणं गरजेचं आहे. प्रमाणापेक्षा अधिक किंवा कमी रक्त देणं अपेक्षित नाहीये. तसंच दर 20 मिनिटांनंतर जनावरांचं तापमान, हृदयाचे ठोके, नाडी, डोळ्यांच्या हालचाली याची सुद्धा नोंद ठेवणं महत्त्वाचं आहे. रक्तसंक्रमणादरम्यान अनपेक्षित लक्षणं कोणती असतात? कधी कधी रक्तसंक्रमणादरम्यान जनावरांचा ताप, हृदयाचे ठोके वाढतात, श्वानामध्ये उलटी होणं, अशक्तपणा जाणवणं, जनावर थरथरणं, चेहऱ्यावर सूज येणं, लाल लघवी होणं, त्वचेवर लालसरपणा येणं असे काही अनपेक्षित लक्षणं दिसू शकतात. अनपेक्षित लक्षणं प्राण्यांमध्ये दिसले तर रक्तसंक्रमण बंद करावं, तापशामक औषधं आणि इतर लक्षणं संबंधित उपचार करावेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.